नेकनूर येथील अंबिका चौक होलेरवाडा परिसरात शनिवारी मध्यरात्री घडलेल्या चोरीच्या प्रयत्नात चोरट्याला रंगेहात पकडून गावकऱ्यांनी पोलिसांसमोर एक प्रकारे आरसा दाखवला आहे. सतर्क नागरिकांनी आपल्या कुटुंबाचे संरक्षण करत चोरट्याला बांधून ठेवले, मात्र पोलीस या गंभीर घटनेच्या तासाभरानंतर पोहोचले. या दिरंगाईवरून नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस कार्यप्रणालीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. घटना सविस्तर अशी की, सर्जेराव गुळवे यांच्या घराच्या मुख्य दरवाजावर शनिवारी पहाटे दोनच्या सुमारास एक चोरटा जबरदस्तीने घुसण्याचा प्रयत्न करत होता. कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे गुळवे कुटुंब जागे झाले. त्यांनी बाहेर येऊन पाहिले असता चोरटा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होता. प्रसंगावधान राखून गुळवे कुटुंबांनी चोरट्याला पकडले आणि दोरीने बांधून ठेवले. त्यानंतर त्यांनी तातडीने नेकनूर पोलीस ठाण्याला माहिती दिली. मात्र इतक्या गंभीर घटनेनंतर देखील पोलीस तब्बल एक तासाने घटनास्थळी पोहोचले. ही दिरंगाई गंभीर बाब असून यावेळी चोरट्याने शस्त्राचा वापर केला असता जीवितहानी झाली असती तर जबाबदार कोण, असा सवाल संतप्त नागरिकांनी उपस्थित केला आहे. विशेष म्हणजे अवघ्या काही दिवसापूर्वी याच परिसरातील शिंदे कुटुंबाच्या घरी मोठी चोरी झाल्याची घटना ताजी असताना पुन्हा अशीच घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे आणि असंतोषाचे वातावरण आहे. पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. गस्त वाढवून रात्रगस्त पथक तैनात करून आणि नागरिकांच्या सूचना गांभीर्याने घेऊन त्यांच्या सुरक्षेचा विश्वास पुनर्स्थापित करावा, अशी जोरदार मागणी आता स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.